जय शिवराय. तुम्ही ह्या मायाचा व्हिडिओ पाहिला असेल का सगळ्यांनी, जो पूर्ण खालून पाय सडला होता. तर गेल्या 10 दिवसापासून आपण सगळेजण त्यांच्या उपचारासाठी मदत करत असाल, प्रार्थना करत असाल, तर आत्ता ओम चैतन्य हॉस्पिटल आपलं आळेपाट्यातलं, तर तिथं या ताईंचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यावर आज गेले 10 दिवस आम्ही त्यांची सेवा, ती काय माझी बहीण नाही किंवा माझं नातेवाईक नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहे, ज्यांचं नाव घेऊन आपण आज समाजामध्ये रोज समाजामध्ये फिरत असतो. तर त्यांचं नाव घेऊन आपण खरंच ज्याला मदतीची गरज आहे त्यांच्यासाठी एक छोटं मदत करायचा प्रयत्न करत असतो. तर या महिलेला आम्ही भरपूर ठिकाणी 2 दिवस घेऊन फिरलो, या हॉस्पिटलला जा, त्या हॉस्पिटलला जा, तिथं कोणी घेतलं नाही. मग त्याच्यानंतर येता येता आम्ही ओम चैतन्य हॉस्पिटल या ठिकाणी आलो आणि तिथं आज म्हणजे त्या महिलेचे उपचार झाले. आत्ता त्यांचा आत्ताचा डिस्चार्जचा टाईम आहे, म्हणजे आज त्यांना घरी सोडतायत. आता त्यांचं घर कोणतं, एक तर रोड नाही तर कुठंतरी फुटपाथ. पण आपण, मला एक अभिमान वाटतो का छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आज आपण यांना एक घर देऊ शकतो. तर मी आत्ता त्यांना चाललो आहे, जिथं मी राहतो, माझं कुटुंब राहतो, त्यांना त्या घरी घेऊन. तर हा व्हिडिओ करायचं एक कारण आहे का मी हे काम करत असताना मला असंख्य हात या कामाच्या मागं लाभत असतात. तर त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके, त्याच्यानंतर अमित शेठ बेनके यांनी सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या दिवशी ही लेडीज आपल्या जुन्नर पोलिसांनी आपल्या आश्रमात सोडली, त्याच्यानंतर जुन्नर पोलीस स्टेशन असन पूर्ण, त्यांनीसुद्धा PSI, त्याच्यानंतर कॉन्स्टेबल असन, जी काही मदत लागली माझ्यासोबत त्या महिलेच्या उपचारासाठी तर त्यांनी ती केली. तर आपण त्या महिलेचे आज उपचार केले. पण व्हिडिओ करायचं कारण एक आहे का इथं हे सिस्टर दिसत आहेत, हे डॉक्टर आहेत. त्याच्यानंतर आता हे नवीन म्हणजे हे ओम चैतन्य आपलं जिथं तुम्ही पाहताय आळेपाट्यामध्ये, तर इथं मुलांचंही आज राहण्याचं हॉस्टेल आहे, तिथले ते आज प्रिन्सिपल आहेत. तर ते आज या ठिकाणी आले का ते सुद्धा आपलं काम पाहत असतील. ह्या सिस्टर आहेत, त्याच्यानंतर ह्या ताई आहेत, ह्या सगळे इथं झाडू असेल किंवा काय, ह्याही ताई आहेत. यांनी सुद्धा रात्रीचं तिला कंटिन्यू, ती कधी कपडे काढते, कधी इकडं तिकडं फिरत असते, तर ते सहकार्य केलं. आणि ह्या मॅडमने पूर्ण तिचा पायाचं ड्रेसिंग असेल काय असेल चांगल्या प्रकारे, म्हणजे मला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलेलं पाय तोडावं लागेल, म्हणजे तिचा पाय कट करावा लागेल, पण यांनी सगळ्यांनी तिचा पाय वाचवला आणि तिला एक परत जीवदान दिलं. आणि त्याच्याही पुढे जाऊन आपण तिच्यासाठी नक्कीच जे काय असेल ते चांगलं करायचा प्रयत्न करून, त्याचप्रमाणे आपले गुंजाळ डॉक्टर आहेत, म्हणजे इथलं जे मेन आहेत, तर त्यांनीही सहकार्य केलं. तर असंच आणि त्याच्या माझ्यासोबत माझा सोन्या, त्याच्यानंतर हा आपला सलमान थापा, आम्ही सगळेजण काम करतोय.
ते काम करताना आम्हालाही आनंद होतो का बाबा आज आम्ही समाजासाठी काय करतो. आम्हाला कोणी नाव ठेवू द्या, आम्हाला कोणी शिव्या देऊ द्या, चार शिव्या देऊ द्या, आम्हाला त्यासाठी काय घेणं देणं नाही. पण आम्हाला एक वाटतं का बाबा आज आम्ही खरंच कोणासाठी काहीतरी चांगलं केलंय आणि त्याच्यामध्ये यांच्या सगळ्यांचा एक मोलाचा वाटा आहे. म्हणजे एखादा डॉक्टर असेल, नर्स असेल, आपण त्यांना आपलं चांगलं नाही झालं का आपण त्यांना शिव्या देतो, पण असं नसतं. आज ते त्यांचं प्रामाणिक काम करायचा प्रयत्न करत असतात. तर ही माय आहे, आता हिला घरी घेऊन चालले. आणि त्याच्यानंतर एक सगळ्यात जास्त गोष्ट आवडली म्हणजे ती त्या सिस्टर मला ओळखत, म्हणजे इथलं कोण मला ओळखत नव्हतं, पण त्यांनी सगळे काम करणारे माणसं आहेत, त्यांनी ही भेट म्हणजे काही असू द्या, मदत ही जरी 1000 रुपयाची असेल, 500 रुपयाची असेल, पण ही लाख मोलाची मदत आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस 1 लाख रुपये कोणासाठी खर्च करता त्याच्यातला हा आनंद आहे. हा किती रुपये दिलाय ह्याच्यापेक्षा तुम्ही घासातला घास आज लोकांसाठी दिलाय हे महत्वाचं आहे. तर हेच लोकांना सांगायचं होतं का तुम्ही तुमचं आयुष्य रोज जगत असता, पण एक दिवस आपला इतर कोणासाठी तरी द्या का ज्याचा आज समाजामध्ये कोण नाही. आज प्रत्येकजण हिच्यासाठी आज पुढे येत आहे, मदत करतायत. आणि आज म्हणजे प्रत्येकजण अमेरिका असेल, पर ऑस्ट्रेलिया असेल, मला सगळीकडून फोन येतात ताईच्याबद्दल, मला विचारणा करतात का ताई कशा आहेत, काय आहे. तर असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. खरंच ज्याला मदतीची गरज आहे यांची माहिती तुम्ही पाठवू शकता आणि त्यांना एक मदतीचा हात तुम्ही देऊ शकता. तर परत एकदा ओम चैतन्य हॉस्पिटल आणि इथं जेवढे जण काम करणारे, जेवढ्यांनी या ताईसाठी किंवा ज्यांनी ज्यांनी आपला 1 रुपया या ताईसाठी पाठवला त्यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि तिचे दोन शब्द आहे. कुठं जायचं आता? कुठं जायचं? मग त्यांना टाटा बोलणार का नाही तू? Thank you बोल त्यांना, thank you बोल ताईंना, बोल thank you बोल त्यांना, या ताईंना thank you बोल.
Thank you.
हे इकडं मागं पण आहे, हे बघ, हे बघ इकडं.
काळजी घ्या.
तुझा रोहित दादा बघ.
हे यांना thank you बोल.
ही आई आहे तुझी.
आईला बोल.
ही तुझी आई आहे ना?
आई आहे ना? मी आता यायचं का नाही? आम्ही कोण आहे?
अक्षय शिंदे, अक्षय बोराडे.
अक्षय बोराडे. नाव बरोबर द्या ना ठेवला. सोन्याचं देऊ का? सोन्याचं इकडं काय ते
हे सोन्याने घेतलंय हा.
हे सोन्यानेच घेतलंय म्हणून तर तुला दिलंय.
सोन्याचेच आहे ते.
जायचं नाही आपल्याला. चला परत एकदा त्याच्या आपल्याला 2 दिवसांनी त्रास देणार का आता? मोकार ना, खरं सांग देणार.
आता औषधच घालते.
त्रास नाही द्यायचा. ते पट्टी काढू नको.
पट्टी काढायची नाही. डॉक्टरांना सगळ्यात महत्त्वाचं thank you बोल, त्यांनी पाय वाचवलं.
बोल. पट्टी काढायची नाही.
चला येऊ का दादा?
परत यायचं ना.
काळजी घ्या. चला येऊ का?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.